पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात आषाढी वारीत वैद्यकीय अधीक्षक डॉ दीपक धोत्रे यांनी दिली माहिती पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात आषाढी वारीच्या कालावधीत शहर व परिसरातील विविध भागात स्थापित केलेल्या दहा ट्रॉमा व आयसीयू सेंटरच्या माध्यमातून सुमारे सत्तर हजारहून अधिक अशा एक लाख पेक्षा जास्त रुग्णांवर औषधोपचार करण्यात आले असल्याची माहिती पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांनी दिली तसेच आयसीयू सेंटरमध्ये पुरुष साठ व स्त्रिया त्रेचाळीस अशा तब्बल एकशे तीन गंभीर रुग्णांना दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आल्याची माहिती यात्रा कालावधीत विविध आजाराने त्रस्त असलेल्या सुमारे नऊशे रुग्णांना दाखल करून त्यांच्यावर उपचार देण्यात आले तसेच पंधराशे रुग्णांची रक्त लघवी तपासणी चारशे रुग्णांचे एक्स रे एकशे पन्नास रुग्णांचे सीटी स्कॅन तर दोनशे एकाहत्तर रुग्णांची ईसीजी करण्यात आल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आली नमस्कार मी डॉक्टर दीपक धोत्रे वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस मध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या नियोजनामध्ये आम्ही संपूर्ण नियोजन केलं होतं त्याप्रमाणे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते काल नऊ सात दोन हजार पंचवीस या नऊ दिवसामध्ये आपले उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे टोटल ओपीडी तीस हजार रुग्णांची तपासणी आपल्या फक्त उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे झाली त्यामध्ये ऍडमिट नऊशे साठ रुग्ण आपण आपल्या ऍडमिट केले या नऊ दिवसामध्ये नऊशे साठ रुग्णांना आपण सेवा दिली त्यामध्ये आयसीयू मध्ये आपले गंभीर असणारे एकशे तीन रुग्णांवर आपण मध्ये उपचार केले त्यामध्ये त्याचबरोबर आपल्या इथं चोवीस तास चालू असणाऱ्या लॅब व फार्मसी व एक्सरे याच्यामधून लॅबमध्ये आपण एक पंधराशे लोकांच्या टेस्ट केलेल्या आहेत त्याचबरोबर एक्स रे चारशे लोकांचे एक्स रे व दीडशे लोकांचे सिटी स्कॅन आपण या नऊ दिवसामध्ये केलेले आहे तर या प्रकारे आपण आलेल्या भाविक भक्तांसाठी उपजिल्हा रुग्णालयामधून सर्व सेवा सुविधा दिल्या जे रुग्ण आपल्याकडे हार्ट अटॅक किंवा इंजुरीचे पेशंट आले तर हार्ट अटॅकचे जे पेशंट आले त्यांना आपण आपल्या आयसीजी टीम होती ज्यात त्यामध्ये दे डेप्युटेड डॉक्टर्स त्यामध्ये फिजिशियन होते ऑर्थोपेडिक सर्जन होते यांनी इथेच रुग्णांना सेवा दिली आणि ज्यांना ज्यांना हार्ट अटॅक अति गंभीर स्वरूपाचा आहे त्यांना आपण इथं थ्रॉम्बोलाईज करून स्टेबल करून आपल्या आयसीयू मध्ये त्यांना पुढील स्टेमिया अंतर्गत जे आपले रुग्णालय टायप आहेत जिथे त्यांच्यावरती मोफत ता उपचार होतात एकही रुपये न घेता अशा खासगी रुग्णालयांमधून आपण स्टेमिया अंतर्गत टायप असल्या तिथे ता त्यांची अँजिओप्लास्टी झाली अँजिओग्राफी करून त्यांचे संपूर्ण उपचार करून आजही पेशंट तिथे काही बरे होऊन घरी गेले आजही काही रुग्ण आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे ट्रीटमेंट चालू आहे त्यांची विकाराचं प्रमाण किती दिसून तशी निश्चित आकडेवारी आपल्याकडं हृदयविकाराची नाही आहे या आ, वारी काळामध्ये पण मागच्या वर्षीच्या तुलनेत यावेळी आपल्याकडं हृदयविकाराच्या रुग्णांची संख्या वाढलेली दिसून आली व यामध्ये वृद्ध महिला व पुरुष हे होते तर ते आता त्याची कारणं अनेक आहेत की काही वेळा त्यांच्या गोळ्या ज्या बीपीच्या गोळ्या वगैरे मिस होणं किंवा त्यांनी न आणणं विसरणं बंद होणं यामुळे सुद्धा हृदयविकारी झटक्यांची संख्या वाढलेली दिसून आली आपल्याला औषधाचा तुटवडा तो तसा भासला नाहीये आपण माननीय उप उपसंचालक पुणे व सिव्हिल सर्जन सोलापूर माने सर व वा प्रशांत वाडीकर सगळ्यांच्या आपल्याला आधारामधून मधून आपल्याला पुरेसा औषध साठा होता व आपण ते आपल्या उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर बरोबरच आपण इथं पंढरपूरात असणारे चौदा आयसीयू सेंटर्स त्याचबरोबर एच बी टी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना म्हणजेच एचबीटी येथे सुद्धा आपण औषध पुरवठा केला व महाआरोग्य सुद्धा औषध पुरवठा आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण केला शहरामध्ये चौदा ठिकाणी आपले आयसीयू सेंटर आपण उभा केले होते माननीय जिल्हाधिकारी सोलापूरचे कुमार आशीर्वाद सर यांच्या मार्गदर्श संकल्पनेतून हे चौदा ट्रामा आयसीयू चा यावेळेस नव्याने आपण पहिल्यांदाच हा प्रोजेक्ट आपण राबवला व जिथे जिथे गर्दीचे ठिकाण आहे जिथे जास्तीत जास्त दुर्घटना घडण्याची शक्यता आहे अशी चौदा ठिकाणं आपल्याला आयडेंटिफाय करून दिली तिथे आपण पाच बेडचे सुसज्ज असे आयसीयू सेटअप उभा केले पासून सर्व सेवा सुविधा आपण तिथं दिल्या त्यामुळे तिथं ऍडमिट झाले रुग्णांना जागेवरच ट्रीटमेंट होऊन ते स्टेबिलाईज होऊन पुढील हॉस्पिटलला रेफर झाले त्यामुळे मृत्यूचं प्रमाण वारकऱ्यांचं खूप कमी झालं यावर उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे मागच्या पंधरा दिवसापूर्वी वरिष्ठ आपले संचालक कंदेवाड सर मान्य डायरेक्टर राधाकिशन पवार सर वाडीकर सर त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे शल्य चिकित्सक माने सर, सर यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळे व इथल्या फॉलोअपमुळे जे उपजिल्हा रुग्णालयाचे पूर्वीचे प्रॉब्लेम होते टॉयलेट किंवा इथले स्वच्छता याबाबतीत वेळोवेळी वे आपले पंढरपूर मंगळाचे आमदार समाधानजी आवताडे व इतर समाजसेवकांनी थोडीशी नाराजी व्यक्त केली होती पण त्यांच्याशी आपण हे बोलणी करून व आपल्या इथलं स्टाफ डेप्युटेड स्टाफ व काही डेली वेजसे लोक यांच्या ह्याच्यातून आपण पूर्ण स्वच्छता आठ दिवसामध्ये करून उपजिल्हा रुग्णालयाची पूर्ण हॉस्पिटल स्वच्छता करून घेतली त्याचबरोबर आरो फिल्टर पाणी आपण चारही वॉर्डला चालू केलेलं आहे त्याचबरोबर आपण ह्याच्यासाठी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर पाण्याची सोय व टॉयलेटची सोय जी नेहमी लोकांकडून तक्रारी होत होते की टॉयलेट बंद अवस्थेत आहे कुलूप लावलेल्या अवस्थेत आहे त्याच आपण सगळ्या वॉर्डचे तुम्ही बघू शकता सर्व आयुष्य वॉर्डचे टॉयलेट चालू झालेले आहेत ओपीडी पासून सगळ्या रुग्णांना आता टॉयलेटची सुविधा पूर्णपणे पूर्ण क्षमतेने चालू आहे हॉस्पिटलमध्ये कुठल्या सेवा सुविधेचे जे डॉक्टर आहेत त्याची काही पदे आहेत आपल्याकडं आस्थिरोगतज्ञ वगैरे या डॉक्टरांची रिक्त पदे आहेत फिजिशियन आपल्याकडे आहेत आपण एन एच एम मधून सुद्धा फिजिशियन आपल्याकडं आहेत ऑन कॉल बेसिसवर पण फिजिशियन आहेत परंतु आस्थिरोगतज्ञ या डॉक्टरांची थोडी कमतरता आहे आम्ही वरिष्ठांशी याबाबत पत्रव्यवहार केलाय लवकरच आम्हाला ते सुद्धा पद भरून मिळतील अशी आम्हाला आशा आहे पंढरपूर या व्यतिरिक्त इतर कुठल्या डॉक्टरांनी सेवा करू पंढरपूर मधील हा ते विशेष मी असं आभार मानू इच्छितो की पंढरपूर आय एम ए मंगळवेढा आय एम ए व सांगोला आय एम ए आकलूज आय एम ए येथे डॉक्टरांनी मध्ये इथे ट्रॉमा आयसीयू व जे उपजिल्हा रुग्णाले पंढरपूर येथे येऊन निशुल्क सेवा संपूर्ण यात्रा काळात दिलेली आहे त्यामुळे त्यांच्या सुद्धा ज्ञानाच्या अनुभवाच्या जोरावर आपण बऱ्याचशा वारकऱ्यांना मोफत सेवा देऊ शकलो त्याबाबत मी यावरील सर्व आय एम एच्या पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे आभार मानतो नर्सिंग स्टाफ आपल्याकडे आता पुरेशा प्रमाणात आहे स्वच्छता कर्मचाऱ्यांची थोडी कमतरता आहे त्याबाबत मी वरिष्ठ कार्यालयात संपर्क केला आहे त्यांच्याकडून आता वारीनंतर आपल्याला स्टाफ मी पाटील फार्मासिस्ट आहे होते इथं पण खूप हजारो लोकांनी औषध उपचार घेतलेले आहेत आपण त्यांना ज्या गरजा आहेत बेसिक पाय दुखणे त्याच्यासाठी त्यांना लावायला ठेवू खोकल्याची औषध अँटीबायोटिक सर्दी ताप डिसेंट्रीचे मेडिसिन असे सगळ्या प्रकारचे मेडिसिन आपल्याकडे अवेलेबल आहे त्यांच्या गरजेनुसार आपण त्यांना सगळ्या प्रकारचे औषधांचा भरपूर प्रमाणामध्ये साठा आपल्याकडे अवेलेबल आहे इथंही आहे ओपीडी बेसिस वरती आणि आपल्याकडे औषध भांडार प्रमाणामध्ये साठा आहे भरपूर प्रमाणामध्ये औषध साठा ठेवा कुठले कुठले गरजेच्या गोष्टी आहेत गरजेचे औषध जे बेसिक लागतात त्याचा जास्त प्रमाणामध्ये साठा आणि बाकी सगळेच ভরপুর প্রমাণ মধ্যে ওষুধ সাথে অভেলেবল